आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. योग ही जगभरातल्या कोट्यावधी लोकांची जीवनशैली झाली असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आज साजरा होतो आहे. योग दिनाचा मुख्य कार्यक्रम आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथं पार पडला. या कार्यक्रमात मार्गदर्शन करताना पंतप्रधानांनी सामाजिक समरसतेची भारताची भूमिका मांडतानाच जगभरात सध्या असलेल्या तणावातून योग साधनाच आपल्याला शांततेचा मार्ग दाखवते असं नमूद केलं. यानंतर झालेल्या योगाभ्यासात पंतप्रधानांसह केंद्रीय मंत्री के राममोहन नायडू, आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी झाले. सुमारे अकरा लाखांहून अधिक नागरिकांनी यावेळी एकत्रितपणे योगासनं केली. संसदेच्या अंदाज समितीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मुंबईत विधानभवनात येत्या तेवीस जूनला दोन दिवसीय राष्ट्रीय परिषद होणार आहे. या राष्ट्रीय परिषदेमध्ये अर्थसंकल्पीय अंदाजांचं पुनर्विलोकन आणि प्रभावी नियंत्रणात अंदाज समितीची भूमिका या विषयावर विचारमंथन होईल. या दोन दिवसीय परिषदेमध्ये संसदेच्या तसंच सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अंदाज समित्यांचे प्रमुख तसंच सदस्य आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य सहभागी होणार आहे. जागतिक संगीत दिनानिमित्त आज सांस्कृतिक कार्य विभागातर्फे पहिला सृजनशील आणि सांस्कृतिक रेडिओ महोत्सव घेण्यात येणार आहे. मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहात होणाऱ्या या महोत्सवात पाच रेडिओ संवादक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेणार आहे. यावेळी आशा रेडिओ गौरव पुरस्कार तसंच महाराष्ट्र भूषण आशा भोसले पुरस्कार देण्यात येणार आहे. आषाढी एकादशी वारीकरता तीर्थक्षेत्र पंढरपूर इथं मानाच्या दहा पालख्यांसोबत येणाऱ्या एकूण एक हजार चारशे दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपयांनुसार दोन कोटी ऐंशी लाख रुपयांचं अनुदान वितरित करण्यास शासनानं मान्यता दिली आहे. या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. हा निधी अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेला नसून सर्वसाधारण योजनेतील जाहिरात आणि प्रसिद्धीसाठी राखीव असलेल्या निधीतून उपलब्ध करून देण्यात आला आहे. मुख्यमंत्री चषक राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन नागपूरच्या माणकापूर इथल्या विभागीय क्रीडा संकुल इथं आज एकवीस जून रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याचं उद्घाटन करतील. पॅरिस डायमंड लीग भालाफेक स्पर्धेत भारताचा नीरज चोपडा अव्वल ठरला आहे. नीरजनं अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सोळा मीटर अंतरावर भाला फेकून या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. जर्मनीचा आघाडीचा भालाफेकपटू जुलियन वेबर सत्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याऐंशी मीटर अंतरावर भाला फेकून दुसऱ्या क्रमांकावर राहिला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.